नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कांडाळा ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत सभागृहात पार पडली. यावेळी उपसरपंच म्हणून रमेश दत्तात्रय जाधव यांची दुसऱ्यांदा उपसरपंचपदी निवड घोषित करण्यात आली. कांडाळा गावची ग्रामपंचायत ही 9 सदस्यीय असून येथील ग्रामपंचायतचे तत्कालीन उपसरपंच रमेश जाधव यांच्यावर मागील ऑक्टोबर महिन्यामध्ये अविश्वास ठराव दाखल झाला होता. त्यामुळे येथील उपसरपंच पद हे रिक्त झाले होते. या रिक्त उपसरपंच पदासाठी आज जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये निवडणूक प्रक्रिया पार पडली असून आज निर्धारित वेळेमध्ये रमेश दत्तात्रय जाधव आणि आनंदा दिगंबर संत्रे या दोन उमेदवारांनी अर्ज केले होते. या दोन उमेदवारांसाठी 9 पैकी उपस्थित 8 सदस्यांनी मतदान केले असून यावेळी रमेश दत्तात्रय जाधव यांना 5 मते मिळाली तर आनंदा संत्रे यांना केवळ 3 मते मिळाली. रमेश जाधव यांना बहुमत प्राप्त झाल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी GB Kanode यांनी रमेश जाधव यांना उपसरपंच म्हणून घोषित केले. ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी या कांडाळा ग्रामपंचायतचे प्रशासकीय सरपंच तथा नायगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी GB Kanode यांना ग्रामसेवक GP Waghmare यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सहकार्य केले. यावेळी रामतीर्थ पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार शिवराज नरवाडे, बीट जमादार VL Suryavanshi, Venkat Bodke यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. याप्रसंगी महात्मा गांधी गाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बालाजी कदम, पोलीस पाटील मारुती इरेवाड, बालाजी इरेवाड, दशरथ इरेवाड यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
माझं नाव रमेश दत्तात्रय जाधव आहे. माझी उपसरपंचपदी निवड झाली आहे. तरी मी पहिले उपसरपंच होतो, पण ते 10 महिन्याखाली ते जागा रिक्त झाल्यामुळे आणि आता सरपंचपद बी रिक्त झाल्यामुळे उपसरपंच पदाची निवडणूक लावण्यात आली आणि ते सर्व सन्माननीय सदस्यांनी माझ्यावर परत एकदा विश्वास टाकून मला उपसरपंचपदी बसविले आणि मला निवडून दिले आणि मी गावाच्या कोणत्याही विकास कामाबद्दल कटिबद्ध राहील.